नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बडनेरा अकोलासाठी एकूण एकसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आणि अकोला भुसावळ विभागासाठी एकूण एकशे दोन कोटींचे टेंडर मंजूर. यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी व रेल्वेमंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली गतिशक्ती अभियानांतर्गत विदर्भातील रेल्वे विकासाला नवे बळ मिळत आहे. या अभियानाअंतर्गत बडनेरा अकोला रेल्वे विभागासाठी एकसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आणि अकोला भुसावळ विभागासाठी एकशे दोन कोटींचे फेन्सिंग टेंडर मंजूर झाले असून सदर काम बारा महिन्यामध्ये पूर्ण होणार असल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी सांगितले आहे. हा निर्णय अकोला व परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. या प्रकल्पांच्या माध्यमातून रेल्वे प्रवास अधिक गतिमान, सुरक्षित व सोयीस्कर होणार आहे. यामुळे नव्या तंत्रज्ञानावर आधारित गाड्या एकशे पन्नास ते एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने धावू शकतील व प्रवास वेगवान होणार आहे. अकोला वर्धा सेक्शनमध्ये तिसऱ्या व चौथ्या ट्रॅकचे काम सुरू आहे. तसेच भुसावळ अकोला आणि अकोला वर्धा या दोन्ही मार्गावरील चालू प्रकल्पांमुळे रेल्वे वाहतूक अधिक सुलभ व कार्यक्षम होत आहे. यासोबतच अकोला वाशिम नांदेड या सेक्शनमधील सिंगल ट्रॅकचे डबल लिंकचे कामही हाती घेण्यात येत आहे, ज्यामुळे मराठवाडा व विदर्भाचा रेल्वे संपर्क अधिक बळकट होईल. या सर्व प्रकल्पांमुळे अकोला व वाशिम जिल्ह्यातील प्रवाशांना तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळण्यास मदत होईल. तसेच या भागातील उद्योगधंद्यांना आणि गुंतवणुकीला नवी चालना मिळेल, असा विश्वास खासदार अनुप धोत्रे यांनी व्यक्त केला आहे. या ऐतिहासिक मंजुरीबद्दल खासदार अनुप संजय धोत्रे यांनी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, रेल्वेमंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांचे मनःपूर्वक आभार मानले.
मी माननीय नरेंद्रजी मोदी व रेल्वे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांचे विशेष आभार मानतोय. आपल्या रेल्वेकरिता, रेल्वेच्या प्रवासाकरिता गतिशक्ती अभियान अंतर्गत बडनेरा अकोला इथे रेल्वे फेन्सिंग बासष्ट कोटी रुपयाचं टेंडर निघालं आहे. यासोबतच अकोला भुसावळ या सेक्शनमध्ये एकशे दोन कोटीचं फेन्सिंगकरिता टेंडर निघालं आहे. जी आपल्या इथे वंदे भारत सारख्या ज्या रेल्वे चालू झाल्या आहेत, दुरंतो सारख्या ट्रेन्स चालू झाल्या आहेत, या रेल्वेंचा प्रवास हा अधिक गतिमान व्हावा, जवळपास दीडशे ते एकशे साठ किलोमीटर प्रति तास या गतीने ह्या रेल्वे चालावा याकरिता हे अभियान चालू आहे. येत्या बारा महिन्यामध्ये हे काम पूर्ण होऊन अकोला नागपूर, अकोला पुणे व अकोला मुंबई हा प्रवास अधिक गतिमान व्हावा याकरिता हे काम चालू आहे. यासोबतच आपल्या इथे जे भुसावळ अकोला आणि अकोला वर्धा या सेक्शनमध्ये तिसरा आणि चौथ्या ट्रॅकचं काम चालू आहे. यामुळेही आपला प्रवास अधिक गती गतिमान होणार आहे. आणि यासोबतच अकोला वाशिम, वाशिम नांदेड या सेक्शनमध्येही रेल्वे ट्रॅकचं सिंगल ट्रॅकचं डबलिंगमध्ये रूपांतर होणार आहे. या सगळ्या कामांच्या माध्यमातून आपला रेल्वेचा प्रवास हा अधिक जलद होणार आहे आणि अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा या भागामध्ये शेतमालाचे भाव मिळण्यासाठी व नवीन उद्योग स्थापित होण्यासाठी एक चांगली चालना या कामाच्या माध्यमातून मिळेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.